लोकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांची सोडवणूक केली जात असतानाच महात्मा बसवेश्वर महाराजांच्या अनुभव मंडप आणि उद्यानाच्या कामाला दिलेला निधी कायमस्वरूपी आठवणीत राहील असे मत जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार विनय कोरे यांनी केले. जनसुराज्य पक्षाला सुराज 10 कोटी रुपयांचा निधी दिला असून त्यातून विकास कामे केली आहेत. त्याच निधीतून बसवेश्वर महाराजांच्या अनुभव मंडप, उद्यान, वाचनालय यासाठी 2.5 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. हा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल लिंगायत समाज बांधवांच्या वतीने आमदार विनय कोरे, निधीसाठी प्रयत्न करणारे जनसुराज्य युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, मोहन वनखंडे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कामासाठी पैसा कमी पडू दिला जाणार नाही असे जनसुराज्य पक्षाचे नेते आमदार विनय कोरे यांनी म्हटलंय. कुपवाडच्या माळीमंगल कार्यालयात हा सोहळा पार पडला. तुळजाईनगर इथल्या ओपन स्पेसमध्ये सद्गुरू महाराज बसवेश्वर महाराज अनुभव मंडप उभे राहणार आहे. या कामासाठी लागेल तेवढी मदत करण्याची ग्वाही कोरे यांनी दिली. या प्रारंभी माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार यांनी स्वागतपर भाषणात आपले मनोगत व्यक्त करताना आपण केलेल्या पाठपुराव्याची माहिती राजेंद्र कुंभार यांनी दिली. कुंभार यांनी सातत्याने पाठपुरावा करून हे काम साध्य केले, त्याचा अनेक वक्त्यांनी उल्लेख केला. माजी नगरसेवक विष्णू माने यांनी प्रभाग 8मध्ये हे काम होत असल्याने समाधान व्यक्त केले असे सांगितले. लिंगायत समाजाचे नेते कुपवाड, सांगली, मिरज परिसरातील लिंगायत समाज बांधव तसेच माजी महापौर विजय धुळुबुळू, महादेव कुरणे, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, प्रकाश पाटील, महेश हिंगमेरे, प्रदीप वाले, सुजाता पाटील, आरती कुरबेटी यांच्यासह लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिथे भव्य वास्तू उभी राहत आहे त्या नियोजित जागेचीही पाहणी सत्कारमूर्तींनी केली. यापूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे भव्य स्मारक प्रभाग 8मध्ये उभारले गेले. त्यानंतर महात्मा बसवेश्वर महाराजांच्या नावाने अनुभव मंडप, उद्यान, वाचनालय साकारत असून लवकरच भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. यासाठी नियोजन करून प्रत्येकजण जबाबदारी पार पाडणार आहेत. याबाबतही माजी मंत्री विनय कोरे यांनी मार्गदर्शन केले.
मी आपल्या सगळ्यांना एकच गोष्ट सांगणार आहे की जनसुराज्य शक्ती पक्षाला नगर विकास विभागामार्फत आम्हाला 10 कोटी रुपये मंजूर त्या ठिकाणी ज्यावेळेला केले गेले त्यावेळेला समित आणि आम्ही मिळून ठरवलं की ह्या पैशाचा उपयोग खरं तर सांगली आणि मिरज शहरामधली कामं करत असताना ज्याची कायमस्वरूपी आठवण राहील अशा प्रकारच्या कामांच्यासाठी याचा विनियोग व्हावा. आणि म्हणून खरं तर सांगलीमध्ये अनुभव मंडपासाठी म्हणून खरं तर हा पैसा आपण त्या ठिकाणी 2.5 कोटी रुपये उपलब्ध केले. मला वाटतं एका शाळेच्या रस्त्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न वनखंडे सर तुम्ही तो मांडला होता, त्याच्यासाठी काही पैसे उपलब्ध केले. मिरजेतल्या एका दर्ग्याच्या कामासाठी काही पैसे त्या ठिकाणी उपलब्ध केले. आणि जी लोकांची जिव्हाळ्याची कामं होती अशा प्रत्येक कामाच्या पाठीमागं खरं तर हा पैसा त्या ठिकाणी.
मी उपलब्ध करू शकलो. पण मला सगळ्यात मोठा आनंद होणार आहे तर सांगलीमध्ये स्थापन होणाऱ्या या अनुभव मंडपाच्या बद्दल, कारण मी आता प्रत्यक्ष आज या ठिकाणी येण्याचा उद्देश की जागा बघावी, प्रामुख्यानं जागा बघितल्यानंतर हा प्लॅन बघावा आणि काय काय आपल्याला करता येतील, तुमच्या सगळ्यांच्या भावना काय आहेत याचं एक नियोजन करावं आणि लवकरात लवकर अतिशय मोठ्या भव्य स्वरूपात. खरं तर लिंगायत बांधवांच्या भावना किती तीव्र होत्या हे एका मोठ्या लिंगायत शक्तीच्या माध्यमातून याचं भूमिपूजन करण्याच्या कार्यक्रमाचं नियोजन करावं यासाठी म्हणून खरं तर आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहे.